नमस्कार. देविकाला निरूपाने घराबाहेर काढल्यामुळे देविका खूपच हादरलेली असते. देविका स्वतःशीच म्हणत असते, नाही, मला असं शांत राहून चालणार नाही. काही करून मला माझ्या भावाला त्या घरात नेलंच पाहिजे. मग त्या मॅनेजरशी मला बोलावं लागलं तरीसुद्धा चालेल. तर इकडे मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय नाही ताणला पाहिजे. हे बघा सासूबाई, तुम्ही नको ते करताय. सासूबाई, तुम्ही जे वागताय ते योग्य नाही वागत आहात. अहो, देविकाला संधी तरी द्या. देविका आणेल तिच्या भावाला या घरात. तुम्ही कशाला उगाच वाद वाढवताय? आणि तसंही सासूबाई, तुम्ही तिला असं घराबाहेर काढलं नाही पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, मीरा, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. तुला नको त्या गोष्टींमध्ये कोण ग लुडबुड करायला सांगतंय? एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, उगाच नको त्या गोष्टींमध्ये लुडबुड करण्यापेक्षा एक गोष्ट चांगली ध्यानात ठेव, माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, ए धूमकेतू, अगं कशाला नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालतेस? आणि तसंही धूमकेतू, या गोष्टींमध्ये तू लक्ष नको घालूस. धूमकेतू, तू तुझं फक्त बघ ना, तू असं कशाला वागतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काय चाललंय तुमचं? तुम्ही जे वागताय ते योग्य वागताय का? तुम्ही जे वागताय ना ते पूर्णपणे चुकीचं वागताय. अहो, आज तुम्ही देविकाला घराबाहेर काढलं ते काही नाही, चला आपण देविकाला शोधून आणूया. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा मम्मा प्लीज असं नको ना वागूस. मम्मा तू असं कशाला वागतेस? अगं देविका आणेल ना तिच्या आईवडिलांना घरात. तेव्हा लगेच आजी बोलते, पंकज उगाच बाजू घ्यायची गरज नाही. अरे तुझी बायको खोटं बोलते, तुला दिसत नाही का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, मला सगळं समजतंय, पण उगाचच कशाला गोष्टी ताणायच्या? आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. मला तर आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरंच होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, देविका रस्त्याने जात असते आणि त्याच वेळेला मॅनेजर तिला येऊन धडक. तेव्हा लगेच मॅनेजर बोलतो, देविका डार्लिंग तू, अगं कधीपासून आपली भेटच झाली नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, तू नीट बोलायचं, आधीच सांगतोय तुला. तू असं का बोलतोस? आणि किती वेळा सांगितलं मला डार्लिंग वगैरे काही एक बोलायचं नाही, तरीसुद्धा तुझं हे वागणं असंच. जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच मॅनेजर बोलतो, हो का? अगं तू म्हणशील तसं, मला काहीच फरक पडत नाही. काय आहे ना देविका डार्लिंग, पण आज खूप बरं वाटलं.
तुला बघितलं आणि आनंदावरती तुला काय सांगू, नाहीच तू विचार करू शकत ग. तेवढ्यात मात्र इकडे मीरा आणि सत्यजित देविकाला शोधत असतात. तेव्हा लगेच सत्यजित मीराला बोलतो, देविकाला शोधायची काय गरज आहे? अगं तिच्याच कर्माची फळं आहेत ही. तू उगाचच धूमकेतू तिला एवढा भाव देतेस, तिला शोधायची गरजच नाही. हा विषयच थांबव ना, उगाचच एवढं मला भटकायला लावते. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, हे बघा तुम्हाला माझ्यासोबत यायचं असेल तर या, नाहीतर नाही आलात तरी चालेल. आणि तसंही आता आपण शोधतोय ना तिला, हे बघा कितीही काही झालं, कितीही ती लबाड असली तरी ती या घरची सून आहे, हे तुम्ही विसरू नका. तुम्ही ही गोष्ट स्पष्टपणे का विसरता? आणि मला याच गोष्टीचा त्रास होतो. अहो तुम्ही एवढे चांगले वागता, सगळ्यांना समजून घेता, मग देविकाच्या बाबतीतच तुम्ही असं का करता? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, कारण ती लबाड आहे, मूर्ख आहे, नको त्या माणसांच्या नादी लागते आणि आपल्यावरती जे जे आरोप करत असते ना त्या गोष्टींचा मला राग येतो. आणि खरं सांगू का धूमकेतू, मला त्या देविकाचं अजिबात वाईट वाटत नाही. तेवढ्यात लगेच मीराचं लक्ष देविका आणि त्या मॅनेजरवरती जातं. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, देविकाचा भाऊ तर इथेच आहे, मग देविका खोटं का बोलली की तिचा भाऊ दुबईला गेलाय म्हणून? छे छे, हे काय तरी नवीनच आहे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, ए धूमकेतू कुठं हरवलीस? अगं काय बडबडतेस तू एकटीच, सांगशील का मला? तेव्हा लगेच मीरा बोलते, काय नाही, तुम्हाला सांगण्यासारखं नाही आहे आणि उगाचच आता तुम्ही या गोष्टींमध्ये पडू नका, समोर बघा. तेव्हा लगेच सत्यजित समोर बघतो, तेव्हा मात्र सत्यजितच्या तळपायाच्या मस्तकात जाते. सत्यजित बोलतो, हाच तो मॅनेजर आहे. अगं हाच तर एका लग्नात येणार होता आणि पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करणार होता. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो हा तो मॅनेजर नाही, हा देविकाचा भाऊ आहे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय हा देविकाचा भाऊ? धूमकेतू तू ठीक आहेस ना? अगं जरा विचार कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघा मी घरी ज्या भावाला बघितलं आलेलं तो हाच भाऊ आहे. आणि त्याच वेळेला देविका त्या भावाच्या म्हणजेच मॅनेजरच्या हातापाया पडत असते आणि ते बघून मात्र मीरा आणि सत्यजितला खूपच वेगळं वाटतं. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हा जर का देविकाचा भाऊ आहे तर ही देविका त्याच्या हातापाया का पडत आहे? देविका त्याच्याकडे भीक का मागत आहे? तर इकडे मॅनेजर म्हणत असतो, देविका तू कितीही नाटकं कर, काही कर, तरी मी तुझ्या घरी नाही येणार. तू मला एवढे एवढे पैसे दे, मी तुझ्या घरी येईन. तेव्हा लगेच देविका म्हणते, हे बघ माझ्याकडे सुद्धा आता पैसे नाही आहेत, तरीसुद्धा मी प्रयत्न करेन, पण एकदा माझी मदत कर. तेव्हा मात्र तो देविकाचा हात धरतो. त्यावेळेला देविका त्याच्या हातातून लगेच स्वतःचा हात ओढून घेते. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, सांगतेय ना तुला. तेव्हा मात्र तिथे मीरा आणि सत्या जातात आणि त्याच वेळेला सत्या मोठ्याने बोलतो, ए देविका, चल चल घरात चल आणि तुझ्या या भावाला सुद्धा घे सोबत. तेव्हा मात्र सत्या मोठ्याने बोलतो, पुरे, हा तुझा भाऊ आहे देविका, अगं आम्हाला सांगितलं नाहीस तू. तेव्हा लगेच देविका बोलते, हे बघ सत्या दादा, उगाच विषय ताणू नकोस. त्यावेळेला मीरा बोलते, देविका मला एक कळत नाही, तुझा भाऊ जर का इथेच आहे तर तू फसवलंस का? देविका तुला फसवायची गरजच काय होती? काय मिळालं तुला फसवून, बोल ना देविका. तेव्हा मात्र देविका चिडते आणि मोठ्याने बोलते, काही नाही मिळालं आणि काही मिळवायचा प्रश्नच उद्भवत नाही. मला तर आता या गोष्टीच पटत नाही आहेत. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र देविका चिडलेली असते. त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, बस. त्यावेळेला मीरा बोलते, देविका तुझा भाऊ इथे आहे तर तू सासूबाईंशी का खोटं बोललीस? तेव्हा लगेच देविका बोलते, मग काय करू मीरा, अगं याने सुद्धा माझ्यावरती राग धरलाय, हा सुद्धा घरात यायला तयार नाही, मग मी काय बोलणार होते? तुम्हाला सगळ्यांना वाटतं की देविका खोटं बोलते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुझी ही नाटकं आहेत ना धूमकेतूला पटतील पण मला नाही हा, कारण माझा तुझ्या नाटकांवरती विश्वासच नाही आहे. मला काहीही फरक पडत नाही, तू असलीस काय नसलीस काय तरी. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, बस कर आता, आता चल तुझी नाटकं बंद कर आणि घरात चल तुझ्या या भावाला घेऊन. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो मगाशी तर तुम्ही बोलत होतात की तुम्ही यांना ओळखता म्हणून. त्यावेळेला लगेच तो मॅनेजर बोलतो, हो यांना कोण ओळखणार नाही, हा तर सत्या दादा. तेव्हा मात्र देविका हादरलेली असते. देविका स्वतःशीच बोलते, आता माझं एक एक करून भिंग फुटणार, काय करू मी? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सत्या आणि मीराच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.